महाराष्ट्रात devendrafadnavis सरकारने कथित लव्ह जिहाद आणि फसवणूक करून किंवा बलपूर्वक धर्मांतर रोखण्याच्या अनुषंगाने कायदेशीर अभ्यास करण्यासाठी विशेष समिती नेमली आहे. यामुळे आता महाराष्ट्रात सरकार लव्ह जिहाद विरोधात कायदा आणणार का? हा कायदा केवळ लव्ह जिहाद विरोधी असेल की धर्मांतर विरोधी कायदा असेल, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. नमस्कार, मी ऐश्वर्या शिंदे Deshonnatiमध्ये आपलं स्वागत करते. यापूर्वीही राज्यातील भाजपच्या काही आमदारांनी धर्मांतर विरोधी कायदा आणण्याची मागणी केली होती. आता सरकारनं या मुद्द्यावर राज्याच्या पोलीस महासंचालकांच्या नेतृत्वाखाली 7 सदस्यांची समिती नेमत कायदेशीर बाबींचा अभ्यास करण्याची जबाबदारी समितीवर सोपवली आहे. देशात आतापर्यंत जवळपास 11 राज्यांमध्ये धर्मांतर विरोधी कायदा आणला गेलाय. यात ओरिसा, अरुणाचल प्रदेश, गुजरात, छत्तीसगड, कर्नाटक, झारखंड, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश आणि madhyapradesh या राज्यांचा समावेश आहे. राज्य सरकारने 14 फेब्रुवारी 2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला. आजी आणि माजी लोकप्रतिनिधी, विविध संघटना आणि काही नागरिकांनी कथित लव्ह जिहाद आणि फसवणूक किंवा बळजबरीनं केलेलं धर्मांतर रोखण्यासाठी कायदा करण्याबाबत निवेदन सादर केली आहेत, असं या शासन निर्णयात सांगण्यात आलंय. तसंच देशातील काही राज्यांकडूनही या संदर्भात कायदे तयार करण्यात आल्याचा संदर्भ यात देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील विद्यमान परिस्थितीचा अभ्यास करून लव्ह जिहाद किंवा बलपूर्वक केलेले धर्मांतरण याबाबत ज्या प्राप्त तक्रारी आहेत या संदर्भात उपाययोजना सुचवणे, इतर राज्यातील कायद्यांचा अभ्यास करणे, कायद्याचा मसुदा तयार करणे आणि कायदेशीर बाबींचा अभ्यास करण्यासाठी समिती गठीत करण्याचा सरकारचा विचार होता. यानुसार राज्याचे पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती गठन करण्यात आली आहे. राज्य सरकारनं विशेष समिती नेमल्यानंतर मुख्यमंत्री गृहमंत्री devendrafadnavis यांनी सरकार या संदर्भात योग्य ती कारवाई करेल अशी प्रतिक्रिया दिली. Nagpur येथे माध्यमांशी बोलताना ते म्हणाले आहेत की लव्ह जिहादची वास्तविकता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयात आलेली आहे, तसंच केरळ उच्च न्यायालयाच्या निकालातही आलेली आहे. एका धर्मातील व्यक्तीनं दुसऱ्या धर्मातील व्यक्तीशी लग्न करणं गैर नाही, मात्र खोटं बोलून, खोटी ओळख तयार करून फसवणूक करून लग्न करायचं आणि मुलं जन्माला घालून सोडून द्यायचं ही एक प्रवृत्ती आहे. फूस लावणं, फसवणूक करणं, जाणीवपूर्वक खोटारडेपणा करणं सुरू असून ते योग्य नाही. या संदर्भात जी काही योग्य कारवाई आहे ती राज्य सरकार करेल, असं ते म्हणाले आहे. पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली महिला आणि बालविकास विभागाचे सचिव, अल्पसंख्याक विभागाचे सचिव, विधी व न्याय विभागाचे सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे सचिव, गृह विभागाचे सचिव या समितीचे सदस्य आहेत. ही समिती महाराष्ट्रातील परिस्थितीचा अभ्यास करून कायद्याच्या अनुषंगाने शिफारस करण्याचं काम करेल.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.